मंडळी, आपण घराभोवती किंवा आपल्या बाल्कनीत कुंडीमध्ये झाडं लावत असतो. ती झाडं चांगली राहावी म्हणून एक्सपेन्सिव्ह खत देखील आणतो, स्प्रे देतो, पण परिणाम मात्र पाहिजे तसा चांगला आपल्याला दिसत नाही. आपल्याला घरामध्ये हिरवळ हवी आहे, पण मात्र वेळ नाही, कीटकांचं टेन्शन येतं, खतं महाग आहेत आणि सगळ्या गोष्टी भरपूर अशा केमिकलने भरलेल्या असतात. पण जर मी तुम्हाला सांगितलं की घरातच तुमच्या किचनमध्ये जबरदस्त असे हॅक्स आहे जे नॅचरली खर्चविरहित आणि प्लांटला लिटरली पुनर्जन्म देणारे आहेत. तुमच्या बागेशी तुमचं नातं हे डीप करणारे 4 ते 5 असे जबरदस्त हॅक्स आहे. सो मंडळी, आज आपले जे हॅक आहे ते H letter gardening hack आहेत. आपली A to Z gardening alphabetical जी काही ग्रीन जर्नी स्टार्ट झालेली आहे. सो आजचा दिवस आहे 8वा आणि आजचा आपलं अल्फाबेटिकल लेटर H जे आहे 8 नंबरचं. सो मंडळी, मी आज घेऊन आलेली आहे जी तुम्ही अगदी घरच्या घरी सहज करू शकतात. H म्हणजेच होममेड, पण H म्हणजे हिरवं, हटके आणि हळूवार झाडांसाठी काहीतरी. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजेश्री पाटील स्वागत करते आपल्या गार्डनिंग चॅनलमध्ये. सो मंडळी, सर्वात प्रथम व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, झाडांची रूट ही डीप आणि स्ट्रॉंग जर आपल्याला बनवायची आहेत, मग घरचंच तयार केलेलं ह्युमिक ॲसिड म्हणजेच तुमच्या मातीचा बेस्ट फ्रेंड. सो मंडळी, आज आपल्या H या हॅकला स्टार्ट करूया. Hack number 1. So मंडळी, होममेड ह्युमिक ॲसिड यामध्ये आज आपण शेवग्याच्या शेंगांची सालीचा पावडरचा वापर करून घेणार आहे, जो की अगदी होममेड आहे. बाजारामध्ये देखील तुम्हाला ह्युमिक ॲसिडचे ग्रॅन्युअल्स असो किंवा लिक्विड फॉर्ममधील बॉटल्स तुम्हाला अगदी इझिली मिळून जातील. आणि ह्युमिक ॲसिड म्हणजे काय या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ देखील मी चॅनलला शेअर केलेला आहे. त्या ठिकाणी मी मार्केटमध्ये मिळणारे जे काही लिक्विड ह्युमिक ॲसिड असतो त्याचा वापर मी त्या ठिकाणी तुम्हाला करून दाखवलेला होता. सो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन डिटेल माहिती मिळून जाईल. आज आपण ह्युमिक ॲसिड झाडांवर वापरणार आहोत, पण मात्र ते अगदी आपलं होममेड घरच्या घरी तयार केलेलं आहे. मंडळी, या ठिकाणी ह्युमिक ॲसिड देऊन घ्यायचं होतं आणि या ठिकाणी मी शेवग्याच्या शेंगांच्या ज्या काही साली असतात त्यांचं या ठिकाणी मी पावडर तयार करून घेतलेलं होतं. मंडळी, शेंगांची साल पावडर हे एक प्रकारचं सोनं आहे या आपल्या गार्डनसाठी. या सालीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम, झिंक आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्याने झाडांची वाढ, फुलं, फळं आणि इम्युनिटी सुधारण्यासाठी हे फार हेल्पफुल आहे. सो याचा वापर कसा करायचा, याचा तुम्ही पाण्याचा देखील स्प्रे करू शकता किंवा अशा प्रकारे कुंडीतील माती मोकळी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एका कुंडीसाठी आपण 2 ते 4 चमचे याचा वापर करू शकतो. हे पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळे याचा वापर जास्तही झाला तरी मात्र झाडांना याचा कुठल्याही प्रकारचा काहीही फरक पडत नसतो. आणि जर तुम्हाला याचा वॉटर स्प्रे तयार करायचा असेल तर 1 लिटर पाण्यामध्ये 2 ते 3 चमचे साल जी काही पावडर असते ती मिसळायची किंवा जर तुमच्याकडे ओल्या जरी साली असतील तर तुम्ही त्यांना एका रात्रीसाठी म्हणजे 10 ते 12 तासासाठी तुम्ही त्यांना पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. नंतर ते पाणी गाळून त्याची तुम्ही फवारणी किंवा स्प्रे करू शकता किंवा डायरेक्ट ते पाणी तुम्ही मातीला देखील देऊ शकतात. मंडळी, आता जाणून घेऊया जे काही homemade humic acid आहे याचे फायदे काय आहेत. झाडांना मायक्रोन्यूट्रिएंट मिळतात, पानं जास्त हिरवी आणि चमकदार होत असतात. जर आपण मातीमध्ये डायरेक्ट मिसळलं तर स्लो रिलीज फर्टिलायझरचं हे काम करत असतं. कुंडीतील माती थोडी सैल करून त्यात 1 ते 2 चमचे सालची जी काही पावडर आहे ती अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. याचा फायदा असा असतो की रूट झोनला न्यूट्रिशन मिळतं, झाडांना इम्युनी सिस्टीम जी काही आहे झाडांची ती त्या ठिकाणी स्ट्रॉंग होण्यास मदत होत असते. सो मंडळी, तुम्ही देखील आजपासून शेवग्याच्या शेंगांची जी काही साल असते ती डस्टबिनमध्ये टाकून न देता त्यापासून अगदी घरच्या घरी homemade humic acid fertiliser नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर हॅक नंबर सेकंड. मंडळी, सेकंड हॅककडे वळण्याआधी या ठिकाणी माझ्या झाडांच्या पानांवर जी काही आर्ट तयार झालेलं आहे ते आर्ट जरा एकदा पाहून घ्या. तुमच्याही झाडांच्या पानांवर अशा प्रकारचा आर्ट तयार होतं का? आणि यांचे जे काही आर्टिस्ट असतात ना ते याच ठिकाणी लपून देखील बसलेले असतात. सो मी या ठिकाणी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला पण मात्र मला ते आर्टिस्ट काही या ठिकाणी मिळाले नाही. पण मात्र त्यांचं जे काही आर्ट आहे ना त्याची छाप हे छान प्रकारे ते अशा प्रकारे पानांवर सोडून गेलेले आहे. सो मंडळी, आपला हॅक नंबर सेकंड आहे handwash liquid pest spray. झाडांवर छोट्या छोट्या माशा, ॲफिड्स आणि व्हाईट फ्लाईसने आपला नेहमीच त्रास होत असतो आणि हे नेहमीच त्रास देखील देत असतात. सो केमिकल स्प्रे नको, फक्त आपल्या घरातलंच एक सिम्पल लिक्विड वापरून आपण इन्सेक्टला पळवू शकतो. सो मंडळी, या ठिकाणी आपल्याला कीटक ओळखायला सर्वात आधी शिकायला हवं. तुमच्या झाडांच्या पानांवर छोटे छोटे कीटक, स्पोर्स, चावलेली पानं दिसत असतील तर ॲफिड माइट्स हे असू शकतात. सो ही झाडांची ग्रोथ देखील थांबवत असतात. सो आता या ठिकाणी मी स्प्रे बनवत आहे. स्प्रे कसा बनवायचा? 1 स्पून लिक्विड, 1 लिटर पाणी. सो एक स्प्रे बॉटल आपल्याला या ठिकाणी हवी आहे. 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा लाईट handwash लिक्विड म्हणजे जास्त फोम म्हणजे जास्त फेस न होणारं लिक्विड आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून याचा स्प्रे आपल्याला झाडांवर करून घ्यायचा आहे. स्प्रे तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी टायमिंगला देखील करू शकता. फक्त पानांवर आणि खालच्या बाजूला फवारणी करा. वीकमधून 1 ते 2 वेळेस आपण याचा यूज करू शकतो. सो या ठिकाणी तुम्हाला मी एक बोनस टिप देणार आहे. हँडवॉश स्प्रेमध्ये हळद पावडर थोडीशी मिसळली तर मात्र ते अँटी फंगल स्प्रे बनतं. 2 फायदे हे मात्र आपल्याला एकत्र मिळत असतात.
सो मंडळी, अगदी इझिली आपण handwash liquid turmeric pest spray बनवू शकतो आणि त्याचा वापर आपण ॲफिड्स असो, व्हाईट फ्लाईज असो, त्यानंतर मिलीबग्स असो, जेही काही कीटक असतात, इन्सेक्ट असतात, सारखे झाडांवर येत असतात. सो त्यासाठी तुम्ही अगदी घरच्या घरी सिम्पल वे 1 रुपयाही खर्च न करता अशा प्रकारचा पेस्ट स्प्रे तयार करू शकता. केमिकल स्प्रे नको, फक्त आपल्या घरातल्या साध्या सिम्पल गोष्टींपासून आपण हा स्प्रे तयार करू शकतो आणि इन्सेक्टला पडू शकतो. याचा कुठलाही साईड इफेक्ट हा झाडांना देखील होणार नसतो आणि आपल्यावर देखील याचा मात्र होत नसतो. जर तुमच्याकडे नीम ऑइल असेल तर तुम्ही यामध्ये नीम ऑइलचा देखील ॲड करू शकता. नीम ऑइलचा देखील स्प्रे यामध्ये तुम्ही करू शकता. सो अशा प्रकारे आपला जो होममेड हॅक नंबर सेकंड आहे तो या ठिकाणी झालेला आहे. So now it's turn to hack number 3, जे आहे हर्बल सिट्रस पील बॅरियर. मंडळी, हे बघा, जे आपण टाकून देत असतो किंवा फेकत असतो तेच जर आपण झाडांना दिलं तर मात्र ते झाडांचं रक्षण करत असतं. यापेक्षा सुंदर गोष्ट बरं काय असेल? तुमच्या झाडांभोवती कुंडीत वारंवार छोटे कीटक, माशा, गोगलगाय येतात काय हो? सो मग तुम्हाला पानं चावलेली दिसतात का? खूप साऱ्या लोकांनी विचारलं की घरात असलेल्या साध्या गोष्टी वापरून झाडांना कीटकांपासून कसं वाचवायचं. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवते एक हटके आणि नॅचरली असा उपाय जो अगदी सोपा आहे. फक्त संत्र, मोसंबी किंवा लिंबांच्या साली यासाठी आपल्याला लागणार आहेत. जे आपण खाल्ल्यावर उरत असताना त्या साली टाकू नका. त्या सालींचा लगेच वापर किंवा नंतर त्यांपासून तयार केलेलं जे काही पावडर आहे त्याचा देखील आपण वापर करू शकतो. साली ह्या 4 ते 5 दिवस सावलीत वाळवा, सालींपासून पावडर बनवा आणि या सालींमध्ये इसेन्शियल असं ऑइल असतं, जसं की लिमोनेट असो, सिट्रस असो, जे या गंधाने कीटकांना देखील दूर ठेवत असतात. सो मंडळी, तुम्ही पाहू शकतात की या ठिकाणी माझं गोकर्णीचं जे काही वेल आहे, सो त्याच्या जे काही पानं आहे त्यावर अशी भुरी आलेली आहे. सो तुमचे देखील गोकर्णीच्या वेलीचे पानं जर असे पिवळे पडत असतील, त्यावर भुरी आली असेल तर तुम्ही इन्सेक्ट स्प्रे देखील वापरू शकतात किंवा अशा प्रकारचं सिट्रस पील हर्बल बॅरियल जे आहे त्याचा देखील वापर करू शकता. आता तर मात्र संत्रे किंवा मोसंबींचा सीझन नाही आहे, सो तुम्ही याच्या जागी अशा प्रकारे लिंबांच्या सालीचा देखील वापर करू शकतात. आता तुम्हाला पावसाळ्यामध्ये लिंब देखील अगदी इझिली आणि भरपूर प्रमाणात मिळतात, पण मात्र मी या ठिकाणी ऑरेंज पील पावडरचा वापर करून घेणार आहे. सो मी उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये ज्यावेळेस संत्र्यांचं भरपूर सीझन असतं त्यावेळेस त्या साली टाकून न देता त्यांचा अशा प्रकारे पावडर तयार करून घेत असते, जी मला वर्षभर भरपूर अशी कामी येत असते. सो तयार झालेले जे काही बनाना पील पावडर असो किंवा ऑरेंज पील पावडर असो, नंतर डाळिंबांच्या सालींची देखील पावडर मी तयार करून ठेवलेली असते. सो हे पावडर फॉर्ममधले फर्टिलायझर जे असतात त्यांचा वापर आपण लिक्विडमध्ये देखील करू शकतो किंवा अशा प्रकारे ड्राय फॉर्ममध्ये देखील त्यांचा वापर आपण मातीमध्ये करू शकतो.
मंडळी, संत्र्यांच्या सालींची पावडर कशी बनवावी, तिचा वापर कसा करावा या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. सो नक्की तुम्ही त्याच्यात चेकआउट करू शकता. सो मंडळी, लिंबाच्या साली असो किंवा संत्र्यांच्या साली असो, मोसंबींच्या साली असो, त्या सालींमध्ये एक इसेन्शियल ऑइल असतं ज्यामध्ये असतं लिमोनाइन सिट्रस, जे त्याच्या गंधाने कीटकांना दूर ठेवत असतो. सो या स्ट्रॉंग वासामुळे ॲफिड्स असो, गोगलगाय असो, फंगस असो, त्या मातीमध्ये येत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे माती उकरून एका कुंडीसाठी 2 ते 3 चमचे पावडरचा देखील वापर करू शकता किंवा या सालींना एक दिवस तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवा. नंतर ते पाणी 12 ते 14 तासानंतर ते पाणी गाळून त्यापासून जे काही हर्बल सिट्रस स्प्रे आहे तो रेडी होणार आहे आणि ते पाणी तुम्ही डायरेक्ट झाडाच्या मातीमध्ये मिक्स करून देखील वापरू शकतात किंवा त्याचा स्प्रे देखील तयार करू शकतात. सो तुमच्याकडे जर लिंब असेल तर तुम्ही लिंबाचे साली भिजत ठेवा 1 ते 2 दिवसासाठी. त्यानंतर त्या साली गाळून त्याचं पाणी डायरेक्ट मातीत ओता किंवा त्याचा स्प्रे देखील तयार करू शकता. सो अशा प्रकारे अगदी हटके आणि अगदी निशुल्क असा हर्बल सिट्रस पील बॅरियर जे काही फर्टिलायझर आहे किंवा स्प्रे आहे ते अशा प्रकारे आपण मातीमध्ये देऊ शकतो. त्याने गोगलगायच्या ज्या काही समस्या आहेत ते देखील त्याने कमी होणार आहे. सो मंडळी, तुमच्या देखील कुंडीतील मातीमध्ये गोगलगायच्या समस्या येत असतील तर नक्की हा हॅक ट्राय करून पहा आणि याचा रिझल्ट कसा येत आहे ते मात्र कमेंट सेक्शनमध्ये देखील सांगायला विसरू नका. सो मंडळी, आता आलेला आहे हॅक नंबर 4 जो लास्ट असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक बोनस टिप देखील मी देणार आहे. सो मंडळी, आपला H for होममेडमध्ये येत असतो. तांदूळ धुतल्यानंतर जे काही पाणी उरत असतं ते पाणी आपण टाकून देत असतो, पण तुम्हाला माहीत आहे का ते पाणी म्हणजे झाडांसाठी नॅचरली व्हाईट टॉनिक आहे. आज आपण पाहणार आहोत एक भन्नाट असा H letter hack, hydrated rice water fertilizer. तांदूळ धुतल्यानंतर पहिलं किंवा दुसरं धुतलेलं पाणी बाजूला काढून ठेवा. पाणी थोडंसं पांढरं किंवा क्लाउड असलेलं चालतं आणि तेच योग्य देखील असतं. हे पाणी म्हणजे झाडांसाठी नैसर्गिक स्टार्च सोल्युशन. त्यात नायट्रोजन, फॉस्फरस आणि मायक्रोन्युट्रिएंट असतात. एकास एक या प्रमाणामध्ये आपण पाणी डायल्यूट करा आणि झाडाला द्या. सो म्हणजे या ठिकाणी मी देखील जे काही पाणी होतं ते या ठिकाणी डायल्यूट करून घेतलेलं होतं आणि डायल्यूट केलेलं पाणी आता आपण याचा वापर झाडांना करू शकतो. सो या पाण्याचे फायदे काय आहे ते अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, या पाण्याने झाडाची जी काही पाने आहे ते अधिक डार्क हिरवी होत असतात. फुल झाडांना चांगल्या प्रकारे बहार येत असतो. त्यानंतर झाडाची जी काही रूट असतात त्याची ग्रोथ वाढत असते. मातीतील गुड बॅक्टेरिया जे असतात ते ॲक्टिवेट होत असतात आणि कमी खर्चात नैसर्गिक खत हे आपल्याला मिळत असतं. सो मंडळी, यानंतर वेळ आहे आपल्या बोनस टिपची. मंडळी, राईस वॉटरला तुम्ही हवं तर यामध्ये 1 चमचा दही टाकून 24 तास ठेवा. हे प्रोबायोटिक राईस वॉटर बनतं जे खास फ्लावर्सला मोर न्यूट्रिशन देत असतं. सो याचा वापर तुम्ही अशा प्रकारे देखील झाडांना नक्कीच करून पहा.
चला तर मग मंडळी, H for homemade hack तुम्हाला कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात कंजूसी करू नका. आणि यापैकी सर्वात जास्त आवडलेला आणि तुम्ही लगेच ट्राय करून पाहणारा हॅक कुठला आहे ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्कीच सांगा. मंडळी, सिंचनाला पाणी, मातीला खत आणि झाडांना तुमचं प्रेम लागत असतं, पण जेव्हा हे सगळं घरच्या उपायातून मिळतं ना तेव्हा मात्र आपली बाग खूप छान प्रकारे फुलतेच, पण मनही आपलं तेवढंच भरून येत असतं. Now it's your turn. या 4 ते 5 हॅक्सपैकी कोणता हॅक तुम्ही लगेच ट्राय करणार आहे खाली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपला पुढचा लेटर आहे I letter, जो गार्डनिंग हॅक्समध्ये अशी एक गोष्ट घेऊन येणार आहे जे तुमचं कुंडीतील झाड इनडोअर बघितल्यावर तुम्ही म्हणणार की हे आधी तर आम्हाला कोणीच नाही सांगितलं. सो मंडळी, अजूनही पटकन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्याशी शेअर करत असते. आणि अजूनही तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र पटकन इंस्टाग्रामला देखील फॉलो करून घ्या. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ एच हॅकसोबत इथंच थांबवते. भेटूया पुन्हा पुढच्या आपल्या नवीन आय हॅकमध्ये. आणि अजूनही तुम्ही आपल्या ABCDEFG पर्यंतच्या हॅकला किंवा त्या व्हिडिओजला भेट दिली नसेल तर नक्की त्या व्हिडिओना देखील भेट द्या. खूप छान छान असे कन्सेप्ट त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे आणि खूप छान असे हटके असे हॅक्स मी त्या ठिकाणी शेअर केलेले आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमच्या आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.